से.फ.ला विद्यालयात पर्यावरणपूरक श्री गणपती निर्मिती कार्यशाळा व प्रदर्शनीचे आयोजन. सर्वांनीच आपल्याकडे पर्यावरण पूरकतेने घडवलेली मूर्ती स्थापन करावी. मुख्याधिकारी पूनम कळंबे. धामणगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित सेठ फतेलाल लाभचंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात शालेय गणेश उत्सवाला आज 97 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त विद्यालयात 4 दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यानिमित्त विद्यालयात पर्यावरणपूरक श्री गणपती निर्मिती कार्यशाळा व प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून धामणगाव एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेशचंद्र चांडक, प्रमुख अतिथी धामणगाव एज्युकेशन सोसायटीचे सचिव आशिष राठी, धामणगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी पूनम कळंबे, धामणगाव नगर परिषदेचे स्वच्छता आरोग्य विभागाचे निरीक्षक आकाश सोनीकर, धामणगाव नगर परिषदेचे प्रशासनाधिकारी उमेश गोंडे, तसेच विद्यालयाचे प्राचार्य प्रशांत शेंडे, उपप्राचार्य अनिल लाहोटी, पर्यवेक्षक प्रमोद हातेकर हे सर्व व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य प्रशांत शेंडे यांनी केले. यांनी कार्यक्रमाला उपस्थित अतिथींना विद्यालयाच्या विविध शालेय उपक्रमाची माहिती दिली. गणेशोत्सव निमित्त घेण्यात येणाऱ्या गणपती चित्र सजावट स्पर्धा, पर्यावरणपूरक गणपती मूर्ती निमित्त स्पर्धा, विद्यालयात गणेशोत्सव निमित्त स्थापन झालेल्या गणपतीची ही मूर्ती सुद्धा मातीची असून दरवर्षी विद्यालयात आणली जाते. यावर्षी आमच्या विद्यालयात पर्यावरणपूरक श्री गणपती मूर्ती निर्मिती कार्यशाळेमध्ये 200च्या वर वर्ग 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून सुंदर मातीच्या मूर्ती साकार केल्या आणि या सर्व विद्यार्थ्यांचे उत्कृष्ट मूर्ती साकाराबद्दल अभिनंदन व कौतुक केले. प्रमुख अतिथी नगर परिषदेचे मुख्याधिकारी पूनम कळंबे यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना गणपती बाप्पा म्हणजे आपली संस्कृती, आपली श्रद्धा, आपली सौंदर्य दृष्टी, आपण आपल्याकडे सुद्धा पर्यावरण पूरकतेने घडवलेली मूर्ती स्थापन करावी. माती निसर्गात सहज विरघळते, जलप्रदूषण होत नाही, त्यामुळे ही आज काळाची गरज आहे, असे प्रतिपादन केले व विद्यार्थ्यांना मातीच्याच मूर्ती बाजारातून घ्यावा किंवा आपण तयार करा असे प्रोत्साहित केले.
वेळी जसं गणेशोत्सव मागील काही वर्षापासून पर्यावरणपूरक व्हावा, माझी वसुंधरा या अभियानामध्ये जितकं पर्यावरणाला हानी टाळता येईल तेवढं करण्यासाठी हा आपण यावर्षी एक स्पर्धा म्हणून सर्व शाळांना याच्यामध्ये सहभागी होण्याची विनंती केली होती, ज्यामध्ये एक कार्यशाळा घेतली जाईल. मुलांना घरच्या घरी इको फ्रेंडली गणपती कसा बनवायचा त्याचं एक प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्यानंतर अशा पद्धतीने प्रदर्शनी भरवली जाईल.
तर मला सगळ्या विद्यार्थ्यांना म्हणजे आज सगळ्यांनी एकदम उत्कृष्ट काम केले आहे आणि मला जिथपर्यंत दिसू शकतं आहे तिथपर्यंत प्रत्येकाने आपली कल्पकता वापरून वेगवेगळे छान सुंदर गणपती आकारलेले आहेत. तर सर्वप्रथम तुमचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि सर्वांनी स्वतःसाठी एकदा छान मस्त जोरात टाळ्या वाजवून द्या. आता मुलांनो, आपण ही जी स्पर्धा आहे ती का घेतली आहे, तर जस्ट 2 मिनिटात मी तुम्हाला सांगू इच्छिते की या ज्या मूर्ती आहेत, आपण बाजारामध्ये ज्या मूर्ती घ्यायला जातो गणपती बाप्पांच्या, त्या POP मटेरियलनी बनवलेल्या असतात आणि ते POP material जे आहे ते पाण्यात विरघळत नाही. म्हणजे जेव्हा 10 दिवसांचा पूर्ण गणेशोत्सव झाल्यानंतर आपण बाप्पांची मूर्ती विसर्जित करायला जाऊ तेव्हा ती मूर्ती पाण्यात न विरघळता तिथेच तशीच राहील. मग कालांतराने 1 महिन्यानी 2 महिन्यांनी त्याचा हात तुटेल, त्याचा पाय तुटेल, काहीतरी खंड पडेल त्या मूर्तीमध्ये. अशा पद्धतीने त्या मूर्तीचं विघटन होत जातं. आपल्याला ते नको आहे. आपण 10 दिवस बाप्पांची खूप छान पद्धतीने पूजा करतो, अर्चा करतो, आपली एक श्रद्धा त्यांच्यासोबत जुळलेली असते, हो ना? तर असं आपल्याला वाटेल का की बाप्पाला नंतर 10 दिवसानंतर त्रास व्हावा? आपण त्यांचा पर्यावरणपूरक पद्धतीने जर म्हणजे अशा मातीच्या जर मूर्ती बनवल्या घरीच किंवा मातीच्या मूर्ती जर घेतल्या तर त्या पर्यावरणामध्ये मिसळून जातील. तुम्ही काय करू शकता, जर मातीची मूर्ती घेतली तर घरीच एक छान टबमध्ये मोठ्या पिंपामध्ये पाणी घेऊन त्याचं विसर्जन करू शकता. अगदी अर्ध्या तासात 1 तासात ती मूर्ती पूर्णपणे विरघळून जाते, त्याची माती तयार होते आणि ती आपल्या कुंडीमध्ये आपण टाकून देऊ शकतो. म्हणजे बाप्पांना कुठेच त्रास होणार नाही आणि आपलं पण जी श्रद्धा आहे ती साध्य होईल. अशा पद्धतीने हाच संदेश देण्यासाठी आपण ही स्पर्धा भरवलेली आहे. मी सांगू इच्छिते सर की आमचे सोनीकर साहेब आहेत, ते पण खूप ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांनी एक अजून ही जी नदीमध्ये किंवा नाल्यामध्ये विहिरीमध्ये कुठल्याच पद्धतीने गणपती विसर्जन न होण्यासाठी एक कृत्रिम तलावामध्येच लोकांनी विसर्जन केलं पाहिजे याकरिता आपण एक स्पर्धा, पण स्पर्धा म्हटल्यापेक्षा त्याच्यातून लकी ड्रॉ काढतोय जेणेकरून लोकांना थोडंसं प्रोत्साहन भेटावं. आणि मी सगळ्यांना या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छिते, आता तुम्ही आपापल्या घरी जाणार आहात तर हाच संदेश आपल्या घरी द्यायचा आहे की आम्हाला POPची मूर्ती नको आहे, आम्हाला मातीचीच मूर्ती पाहिजे आणि त्याचं विसर्जन शक्यतोवर आम्ही घरीच करणार, घरच्याच आम्ही पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करणार. जर घरी शक्य नाही झालं तर मग आम्ही कृत्रिम तलावावर करू, मात्र इतरत्र कुठेही आम्ही मूर्तीचं विसर्जन करणार नाही. हे आपल्या घरी तुमच्या पॅरेंट्सना तुम्ही सांगायला पाहिजे. काही ऐकतील, यावर्षी नाही ऐकणार पण पुढच्या वर्षी नक्की ऐकतील, हा ना? द्याल ना सगळ्यांनी संदेश, द्याल ना स्वतःच्या घरी सांगाल सगळ्यांनी? आता या बाप्पांचं काय करणार आहे तुम्ही, घरी घेऊन जाणार?
बाप्पांचं मी प्रशासनाला अशी विनंती करते की आता आपण प्रदर्शनी तर भरवलेली आहे, परंतु शेवटी ते गणपतीची मूर्ती आहे, त्याचं व्यवस्थित पद्धतीनेच म्हणजे विसर्जन व्हायला पाहिजे आणि कुठेही अवहेलना होणार नाही, धार्मिक भावना दुखवल्या जाणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि शक्यतोवर सर्वांनी आपापल्या घरी जाऊन त्याची स्थापना करून त्याची पूजा करून 1.5 दिवस 5 दिवस जसं तुमच्या पद्धतीने होईल तसं करायचं, नाही तर मग विसर्जित करून टाकायचं आपल्या घरी. मातीचाच बनवलं आहे ना सगळ्यांनी, त्याच्यामुळे छान पाण्यामध्ये एका बकेटीमध्ये पण तुम्ही त्याचं विसर्जन करू शकता. ठीक आहे, मला हाच एक संदेश द्यायचा होता तुमचा सगळ्यांचा, म्हणजे मेन म्हणजे शेंडे साहेब तुमचा प्रतिसाद बघून आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा प्रतिसाद बघून मला अजून नवीन काहीतरी करावं असं वाटतंय. कसं आहे, आपण काहीतरी योजना करतो किंवा एक म्हणतो सगळ्यांना आवाहन करतो आणि त्याला असा प्रतिसाद बघून मग नवीन काहीतरी अजून करायची इच्छा होते. तर thank you so much. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते.
Dhamangaon शहरातील CO आज हजर झाले आणि त्यांनी आपल्याला दोन शब्द सांगितले की आपण काय करायला पाहिजे. तर मी संस्थेच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार, अभिनंदन करतो आणि मंचावर उपस्थित सगळे मान्यवर आणि आपण बालमित्र, तुम्हा सर्वांचं मनोबल पाहून तुमचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि तुम्ही या वयात जर इतक्या चांगल्या मूर्ती जर तुम्ही करू शकता तर पुढेसुद्धा तुम्ही चांगल्या रीतीने मूर्ती करू शकता. आणि ही एक आर्ट आहे, आपण या आर्टला वाढवावं, कसं वाढवावं हे तुम्हाला तुमचे शिक्षक जे आहेत जिरापुरे सर, एक हे असेट आहे धामणगाव एज्युकेशन सोसायटीचे, तर त्यांच्याकडून खूप चांगल्या रीतीने शिकू शकता आणि त्यांचा फायदा जरूर जरूर तुम्ही घ्यावा हीच माझी विनंती आहे. आणि आजच्या शुभदिनी पुनश्च मी आपलं सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नगर परिषद विभागाचे जे बाकी मंडळी इथे उपस्थित आहेत ते सर्व, विद्यालयाचे उपप्राचार्य लाहोटी सर, पर्यवेक्षक हातेकर सर, चौधर सर आणि मॅम मी आपल्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या कल्पनेतनं, ज्यांच्या मेहनतीतनं हे सगळं दरवर्षी साकारलं जातं ते आमच्या विद्यालयाचे कला शिक्षक श्री जिरापुरे सर. मी आपण सर्वांचं इथे से.फ.लाच्या वतीनं स्वागत करतो.
मॅम, आपण ही शासनाद्वारे यावर्षी गणेश मूर्ती निर्मिती आणि प्रदर्शन ही एक योजना राबवत असलो, हा कार्यक्रम राबवत असलो तरी शाळेमध्ये मागील कित्येक वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. आपला हा कार्यक्रम आटोपल्यानंतर आपण श्रींच्या दर्शनासाठी आणि तेथील भिंतीवर जे विद्यार्थ्यांनी चित्र काढले आहे तेही बघू. तर जिरापुरे सर मागील कित्येक वर्षापासून हा कार्यक्रम राबवत आहे. आनंदाची बाब हीच की शासनाच्या आदेशाशिवाय किंवा शासनाच्या कदाचित असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये, लक्षात यायच्या पूर्वीपासूनच विद्यालयाच्या आणि सोसायटीच्या आणि शिक्षकांच्या ही बाब लक्षात आली आणि सुरुवातीपासूनच हे कार्यक्रम आमच्या विद्यालयामध्ये सुरू आहे. अत्यंत आनंदाची बाब, अभिमानाची बाब की विद्यार्थी आम्हाला नेहमीच भरभरून प्रतिसाद देतात. म्हणजे खरं सांगायचं तर ह्या हॉलची एवढी स्ट्रेंथ आहे म्हणून एवढे गणपती आपल्यासमोर दिसत आहेत, अन्यथा आम्हाला ठेवायलाही जागा अपुरी पडते असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. आम्ही कितीतरी विद्यार्थ्यांना आज त्यांचा वेळ मॅनेज होत नव्हता म्हणून घरी पाठवलं. जी चित्रकला स्पर्धा होते त्यातील आम्ही काही निवडक चित्र इथे डिस्प्ले करतो, अन्यथा ह्या विद्यार्थ्यांचा प्रतिसाद एवढा प्रचंड असतो की खरंच आम्हाला फार आनंद आणि अभिमान वाटतो यांच्याबद्दल. तुमचंसुद्धा खूप खूप कौतुक बेटा, तुम्ही सदैव आम्ही सांगितलेल्या प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेतात आणि निश्चितच आपल्या शाळेचा, सोसायटीचा नावलौकिक वाढवण्यास मदत करतात. मी अधिक वेळ घेणार नाही मॅडम, कारण ही मॉर्निंग शिफ्टची विद्यार्थी आहेत माझे, सकाळी 7:30ला आलेले आहेत. अर्थात शाळेत मिड डे मीलची योजना आहे, त्यांना त्यांचा आहार मिळालेला आहे, तरी पण घरी जायची ओढ निश्चितच असेल आणि आपणही आपल्या व्यस्त कार्यक्रमात इथं आल्यात. मी पुनश्च आपण सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि निश्चितच भविष्यातही शाळेतील विविध कार्यक्रमांना अशीच आपली साथ मिळत राहील, उपस्थिती मिळत राहील अशी आशा उरी बाळगतो आणि आपल्या शब्दांना विराम देतो. आपण हे प्रदर्शनी पाहावी आणि नंतर मग श्रींचं दर्शन घेऊ. धन्यवाद.